Hello guys, welcome to our official YouTube channel M H Exam Guru. मित्रांनो, जलसंपदा विभागामध्ये डब्ल्यू आर डीमध्ये विविध पदांचा मित्रांनो निकाल घोषित करण्यात आलेला आहे. हे बघा, यामध्ये जलसंपदा विभागामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये मित्रांनो कॅनल इन्स्पेक्टर, दप्तर कारकून तसेच जे मोजणीदार आहे यांचे मित्रांनो निकाल घोषित करण्यात आले आहे. पुणेसाठी पण घोषित करण्यात आले आहे, नागपूरसाठी पण घोषित करण्यात आलेला आहे. जलसंपदा विभागाची जे अधिकृत वेबसाईट आहे त्यावर हे सर्व निकाल मित्रांनो अवेलेबल होत आहे. जे अवेलेबल नाही झाले काही पदांचे ते सुद्धा हळूहळू अपलोड होत आहे. तर मित्रांनो, आमच्या अधिकृत telegram चॅनलवर म्हणजे एम एच एक्झाम गुरुवर आम्ही तुमच्यासाठी लिंकसुद्धा उपलब्ध केलेली आहे सर्व निकाल डाउनलोड करण्याची. त्याचप्रमाणे मित्रांनो या लिस्टसुद्धा दिलेली आहे. हे बघा, त्यांनी इथे कॅटेगरी मेन्शन केलेली नाही मित्रांनो, त्यामुळे इथे कॅटेगरीचा कट ऑफ किती लागला हे एक्झॅक्ट आपल्याला इथे माहिती मिळणार नाही. हे बघा, इथे कमीत कमी त्यांनी कॅटेगरी मेन्शन करायला हवी होती. हे बघा, इथे त्यांनी कॅटेगरी मेन्शन केलेली नाही. त्यांनी इथे विद्यार्थ्यांचे मार्क्स आउट ऑफ त्यांना किती मिळाले होते हे मेन्शन केलेलं आहे. हे बघा, एकशे सत्त्याण्णव पॉईंट शून्य नाईन या कॅन्डिडेटला मिळालेले आहे, पण तो कोण्या कॅटेगरीचा आहे, कशामधून त्याची निवड झाली हे यांनी इथे दिलेले नाही. त्यामुळे इथे एक्झॅक्ट कट ऑफ किती लागला याविषयी मित्रांनो एक्झॅक्ट माहिती देता येणार नाही. परंतु जे ॲडव्हर्टाईज आहे त्यामध्ये एकूण जागा आहे, त्या जागेला कन्सिडर करून तुम्ही इथे कट ऑफ तयार करू शकता. परंतु इथे कॅटेगरी मित्रांनो मेन्शन करायला हवी होती, जेणेकरून अजून चित्र स्पष्ट इथे झालेलं असतं. प्रत्येक विद्यार्थ्याला तो किती मार्क्सने कट ऑफपेक्षा राहिलेला आहे हे त्याला कळलेलं असतं. त्यामुळे इथे विभागाने चांगल्या प्रकारे कॅटेगरी निहाय यादी रिलीज करणे गरजेचे होते. तरी पण ज्या विद्यार्थ्यांची इथे निवड झालेली आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी. निकाल आमच्या अधिकृत telegram चॅनलवर मित्रांनो जसजशा याद्या येत आहेत तसतसा तुम्हाला त्या प्रसिद्ध करून दिल्या जात आहे. निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि ही लिस्ट पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे telegram चॅनल join करण्याची लिंक आहे, त्याद्वारे तुम्ही ते जॉईन करून घ्या. Thank you so much guys for watching this video and please subscribe channel to get more.